कल्याण डोंबिवली महापालिकेतील नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी होत्या की धुळीमुळे जे आजार होतात ते आजार बऱ्याच प्रमाणात वाढलेले आहेत याची दखल घेऊन माननीय आयुक्त जाकर मॅडम यांनी तातडीने ह्या धूळ साफ करण्याचे जे यंत्र आहेत ह्या मशीन मागवलेल्या आहेत चार साडेचार करोडच्या ह्या मशीन चार मशीन आपल्या इथं आलेल्या आहेत आणि त्यांचं सध्या ट्रायल आणि बाकीच्या गोष्टी जी झाल्यानंतर आपण दोन तारखेला स्वच्छता दिनी म्हणजे गांधीजींची जयंती आहे त्या दिवशी बाहेर काढण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत पण ते, ते पासिंग वगैरे ह्या गोष्टीमध्ये त्या काही का, वेळ जाईल तोपर्यंत करण्याचा हा प्रशासनाचा जास्तीत जास्त आणि माझासुद्धा जास्तीत जास्त जोर राहील की त्या दिवशी हे बाहेर पडावं ह्या गाड्या नवीन टेक्नॉलॉजीच्या आलेल्या आहेत ठीक आहे जुन्या टेक्नॉलॉजीच्या काही जागा आपल्याकडं गाड्या आल्या होत्या त्या काही धुळकात पडल्या होत्या असं म्हणजे आपल्याकडनंच समजलं होतं पण ह्या गाड्यांचं आता मी स्वतः प्रात्यक्षिक बघितलं आपणसुद्धा बघितलं तर पूर्ण धूळ म्हणजे पुढे पाणी मारत जातं आणि पाठीमागून जी धूळ होते दमा हो आ, आ, ती जमा होत जाते रस्ता एकदम क्लीन होतो आणि कॉन्क्रीटचे जे रस्ते आहेत आपले ते रस्ते मुख्यतः ह्या गाडीने साफ करणार आहेत आपण डांबरीच्या रस्त्यांसाठी आपल्याला शासनाकडं दुसरी गाडी शासनाकडून उपलब्ध होणार आहे थोड्याच दिवसात ती गाडीसुद्धा आपल्या ताफेमध्ये येईल एकंदर कल्याणकर नागरिकांच्या ज्या जुरीच्या संसर्गाने पद्युषणाने ज्या होणाऱ्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचा हा एक प्रामाणिकपणे प्रयत्न प्रशासन आणि शासनांच्या वतीने केलेला आहे